साळवे, वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद पश्चिम तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यासाठी आज त्यांच्या एकशे चौतीसव्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते आमचे करवे माणिकजी करवंजे साहेब, त्याचप्रमाणे दुसरे ज्येष्ठ नेते आमचे पंडितराव तुपे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष रामेश्वरजी तायडे, दुसरे जिल्हा उपाध्यक्ष रूपचंदजी गाडेकर, वकील संघाचे आमचे सर्व मोरे साहेब व त्यांची संपूर्ण टीम व शिवसेनेचे आमचे नेते या ठिकाणी आज अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. कारण या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुल्यांचं कार्य या महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशाला माहिती आहे. का शिक्षणाची बीजं रोवण्यासाठी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं स्मारक असेल याचा शोध या ठिकाणी त्यांनी घेतला. असे आज या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुल्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला, या देशाला गरज होती आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या प्रेरणेतून आज आम्ही आंबेडकरी चळवळी फुले शाहू आंबेडकरांचे विचार या ठिकाणी घेऊन आज या महाराष्ट्रामध्ये आम्ही वावरत आहोत आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी त्यांना विनम्र असं अभिवादन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे.
सांगा.
डॉक्टर एस के इंगोले. आज महात्मा ज्योतिबा फुलेंचा स्मृतिदिन च्या निमित्ताने आपण सर्व वंचित बहुजन आघाडीतर्फे अभिवादन सर्व करतो. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो, श्रद्धांजली.
ठीक.